त्यामुळे ते आणि पाय कार्यक्रम तुम्हाला विनंती आपल्या स्वागत करायचे आता त्यांनी पाचशे च्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या प्रार्थना आहे की पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी सुद्धा लवकरच सभासद व्हावे मी दादाना विनंती करतो की दादा तुम्ही साहेबांना जशी आता प्रार्थना केली जशी समाधी मंदिरात जाऊन करा यांना खरोखर एकदा यांना सभासद होतील या संस्थेचे आणि सायबा संस्थांमध्ये काय होती ना अशी आहे त्याला साहेबांना प्रार्थना करा तुम्ही गेलेली प्रार्थना कधी व्हायला जात नाही असा माझा अनुभव आता आजचा गरम गरम आहे म्हणून म्हटलं यांच्यासाठी सुद्धा एक प्रार झाला कारण यांना सुद्धा एक आमचं आता आमच्या जीवाचे काय हालचाले काय सांगायचं आम्ही जे खर्च करून बसलो आमच्या लोकांनी जे जे खर्च केले का का लोका काही का लोकांनी कर्ज काय नाही काही लोक गोल्डन फ्लेक्स लावलं वाटव झालं ला त्यांचं आता ते कसं दुकान तुम्हाला सांगायचं तुम्ही सगळ्यांच्यावर पोचाराला ठेवला एवढं आम्ही ताकदीने काम करीत होतो किती दिवस झाले दोन वर्ष झाले लाव गणपतीला बोर्ड लाव जयंत्याला बोर्ड लाव डाव्याला बोर्ड लाव तिला बोर्ड जाहिराती दे पैसे दे वाटून झालं त्यांचं त्यांचं खर्च करून इतकी झाली लोकांना आधी काही संकटात नाही आता कोणी मला आता एक जण यायला कुणी येत नाही मग सकाळपासून सकाळपासून कोणच उचलत नाही म्हणजे कुणा भागिनगरापेक्षा भावीनागरापेक्षा इतके भावीनगरापेक्षा आले उतारा त्यांना तर ते दादा तुम्ही बरोबर केलं आणि दादाच्या सुद्धा डोक्यावर संकट ठेवलं तसं ते संकट घेणार नाहीये संकट देणारे लोक तर दादा आपण अतिशय शिर्डीकारांसाठी सातत्याने काम करतो नाही तो आहे बाबांनी घडवला आणि प्रत्येक समाजाला संधी मिळाली पाहिजे शिर्डी मध्ये या समाजाला संधी मिळणं शिर्डीकर इतक्या शून्य यापूर्वी सुद्धा शिर्डीकर ग्रामस्थाने जेव्हा आरक्षणाचा विषय नव्हता तेव्हा आमच्या शेजोळांना उपसरपंच केलं होतं शिर्डीला शिर्डीचे ग्रामस्थ अगोदर पासून साईबाबांनी आपल्याला जे शिकवून दिली सर्व धर्म समभावाची सबका मालिकेची आणि सर्व धर्मांना बरोबर घेऊन चालण्याची सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याची शिर्डीकर सुद्धा आहेत सर्वांना बरोबर घेऊन चालतो आरक्षण नसताना उपसरपंच शेजोरांना केलं होतं तेव्हाच आरक्षण हो परंतु त्यांना केलं होतं तर या समाजाला सुद्धा संधी मिळली पाहिजे हा समाज सुद्धा शिर्डीच्या जडणघडणीमध्ये व्यवसायामध्ये साईबाबा भक्तांच्या सेवेमध्ये गावाच्या सेवेमध्ये काय आदर्श राहिलं तर याच्यातल्या ज्या ज्यांचं हे असेल राजयोग असेल कारण की राजकारणामध्ये राजयोगी लागतो आम्ही असे लोक पाहिले की राजय मी इतकं धड धड धडक लोक हे पुन्हा विठ्ठल संघर्ष झाला पण आमच्या राजयोग नाही विठ्ठल धडकून धडकून राजयोगाला कसा आहे येतो हा मला सुद्धा कान मंत्र घ्यायचं आहे मी थोडा कसा शिक्षण असल्यामुळे ना मला सुद्धा तुमच्याकडून राजयोग घ्यायचा आहे परंतु त्याला काय नगरसेवकाच्या पुढच्या टप्प्यावर गेलो आता यावर शिमान नगराध्यक्ष नसतो तुम्ही असं केलं तुम्ही मागणी कशी केली गेली बाबांना मागणी केली म्हणून अरे बाबा तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला दादाई आले गाडीकर साहेब आपले अतिशय चांगलं साहेब स्वस्थांचं काम करत साहेब दादा तुम्हाला पण विनंती काही लोक साहेबांना डिस्टर्ब करतात चांगल्या माणसाला दगड मारण्याचं काम करतात गाडीलकर साहेबांसारखा सुज्ञ माणूस चांगला माणूस समाज तुम्ही एक गोष्ट पाहिजे शिर्डी गावकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा संघर्ष गाडीकर साहेबांच्या काळात झाले मी कर्मचाऱ्यांना घेऊन साहेबांकडे कर जातो साहेब एक प्रत्येक गोष्ट लोक येतात तुम्ही साहेबांना साहेबांसारखं सांगतो होणं न होणं हे भाग वेगळा आहे परंतु ते म्हणजे त्यांच्या तोंडावर स्तुती करत नाही जेव्हा जेव्हा मला वाटलं की भांडायचं जाऊन जा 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 धडाधड भांडतो आम्ही म्हणजे भांडायलाही कमी करत नाही परंतु गाडीलकर साहेबांसारखा चांगला आणि आतून साहेब वक्ता असलेलं म्हणजे आपल्या जिल्ह्याचे आणि दादांचे नामदार साहेबांचे त्यांचे अतिशय चांगले संबंध सगळ्यांचा संबंध घेऊन चांगलं काम करतात आता कालचं जे समिट झालं सोशल मीडियाचं तर तुम्हाला मी कर्मचाऱ्यांना काय एक विनंती करत असतो आपण साईबा मी तुम्ही वाईट वाट वाटून घेऊ नका आपण साहेबांचा पगार घेतो तर आपण काय करतो जेव्हा लोक साईबाबांना शिवाय देतात साईबाबा कोण आहे आपल्या आई आईबाप आणि साईबाबांच्या जीवावर आपण खातो आपल्या घरातलं अन्न आणि कण प्रत्येक गोष्ट आपल्याला साईबाबांनी दिली ती एक गोष्ट फॉरवर्ड करायची मी मागे सांगितलं त्याच्यासाठी सातार्याने साहेबांनी प्रयत्न केले आणि कारण सोशल मीडियाचं इतकं चांगलं अधिवेशन दोन दिवसाचं शिर्डीला घेतलं साताज्याने काही ना काही नवीन नवीन प्रयत्न करत असतात त्यांची कर्मचाऱ्यांप्रती सुद्धा चांगली भावना आहे जे चांगलं काम करतात कर्मचारी चांगलं काम करतात म्हणून साईब संस्था हे नावा संस्थांचे कर्मचारी अतिशय चांगलं काम करतात गावामध्ये सगळं पोत सगळे शेतकरी कुटुंबातले गावामध्ये पाच पन्नास खडे असतात चालून द्यायचं ते निवडून काढतो आपण दळणा दळीत नाही गेला तर ते बाजूला काढतो तसं गाडीलकर साहेब त्यांना सुद्धा बाजूला काढतात आणि बरं ते काय करतात ते हसून बोलतात पण त्यांना वाटलं हा खडा आहे त्याला बरोबर बाजूला काढणार नाही ते कोणाच्या दाबावत येत नाही काही नाही त्यांची स्पष्ट भूमिका असतील अतिशय चांगला माणूस आहे साहेब मी तुमची तुम्हाला कधी काही कोणी बोललं असेल तर आमचे ग्रा, ग्रामस्थ आहे आमचे नातेवाईक आहे सगळे लोक आमचे जे दादांचे कार्यकर्ते तर मी शिर्डी ग्रामस्थांनी तुमची बातमी मागतो कोणाकडून काही अपशब्द केला असेल तर मग डिस्टर्ब न होता तुमचा जो स्पीड आहे कामाचा साईबाबांनी तुम्हाला याच्यासाठीच आणलेलं आहे साहेबांनी तुम्हाला याचसाठी काम आहे का भक्तांची ग्रामस्थांची ही सेवा व्हावी तुमच्या हातून चांगलं कार्य हो शिर्डीच शिर्डीत कोण आहे तो शिर्डी वही आते जिने साई बोला ते साईबाबांनी तुम्हाला बोलवलेले आहे त्याच्यामुळे हे चालूच राहणार तुमच्या झाडाला चांगले फळं आले त्याच्यामुळे दगड पीक चालू राहणार आहे त्याच्यामुळे तिने डिस्टर्ब न होता आपण अतिशय चांगलं काम करावं सर्व स्वयंप स्वस्त कर्मचाऱ्यांना विठ्ठल पवार पोपटराव सर्व संचालक मंडळाला शुभेच्छा देतो आपण आम्हाला मला इथे बोलवलं आणि बोलणे संधी त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद खुश खबर शिर्डी सह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्का पाव साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लस्सी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोड रोडलगत युनियन बँक समोर शिर्डी प्रो रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच